नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भाद्रपद सोमवती अमावस्या कधी आहे आणि स्नान दानासाठीचा शुभ मुहूर्त कुठला आहे, तसेच अमावस्येला कुठले शुभ योग बनत आहेत आणि अमावस्या तिथीचे महत्त्व काय आहे. तरी हा संपूर्ण video तुम्ही जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिंदू धर्मात अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार प्रत्येक हिंदू महिन्याचा शेवटचा दिवस अमावस्या म्हणून ओळखला जातो. अशा प्रकारे वर्षात एकूण बारा अमावस्या तिथी असतात. या दिवशी उपवास, पूजा, स्नान आणि दान इत्यादींचे विशेष महत्त्व मानले जाते. पंचांगानुसार यावेळी भाद्रपद महिन्यातील अमावस्या सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येत आहे. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला भादो अमावस्या किंवा भादी अमावस्या असेही म्हणतात. भाद्रपद महिन्यातील ही अमावस्या सोमवारी येत आहे, त्यामुळे ही अमावस्या सोमवती अमावस्येचा विशेष योगायोग ठरत आहे. सर्व अमावस्यांपैकी सोमवती अमावस्या सर्वात महत्त्वाची मानली जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करण्यासोबतच पितरांची पूजाही केली जाते. त्यामुळे या विशेष दिवशी पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. आता पाहूया सोमवती अमावस्या कधी आहे. भाद्रपद महिन्यातील अमावस्या सोमवार दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. भाद्रपद महिन्यातील अमावस्या सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. तर आता पाहूया स्नान आणि दानासाठीचा शुभ मुहूर्त. पंचांगानुसार सोमवती अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताची वेळ पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांनी ते पाच वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सात वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. आता पाहूया या अमावस्येला कुठले शुभ योग तयार होत आहेत ते. ज्योतिषशास्त्रानुसार भाद्रपद महिन्यातील अमावस्येला दोन शुभ योगही तयार होत आहेत. या दिवशी सकाळी सूर्योदयापासून सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत शिवयोग असेल. यानंतर सिद्ध योग होईल. शिवयोगाबाबत अशी श्रद्धा आहे की या योगात पूजा केल्याने देवी देवतांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि या योगामध्ये पितरांचे श्राद्ध व तर्पण विधी सोबत केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. आता पाहूया अमावस्या तिथीचे महत्त्व. हिंदू धर्मात अमावस्या तिथीचे विशेष महत्त्व मानले जाते. अमावस्या हा दिवस आहे जेव्हा चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो, ज्यामुळे संपूर्ण रात्र चंद्र दिसत नाही. अमावस्येला पितरांचा सण म्हणतात. ही तारीख विशेषतः पूर्वजांना समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी आपले पूर्वज पूर्वजांच्या जगातून पृथ्वीवर येतात, म्हणून या दिवशी पितरांच्या तृप्ती, शांती आणि आनंदासाठी श्राद्ध आणि तर्पण करून त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात.
धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूजा, तप, जप, दान आणि पवित्र नदीत स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. असे मानले जाते की या दिवशी स्नान, दान आणि पूजा केल्याने पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहतो. अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तानंतर पितर श्राद्ध आणि तर्पण करण्याच्या इच्छेने वायूच्या रूपात आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या दारात येतात असा समज आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी पितरांचे श्राद्ध, तर्पण किंवा पितृपूजा अवश्य करावी. यामुळे पितरांना समाधान मिळते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. असे मानले जाते की श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितर प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांना सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद जरूर देतात. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.